हा.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी निघाली आहे गावी जाण्याकरता. मी माझ्या माहेरी जात आहे आज, त्याकरता मी बसस्टॉपवरती आलेली आहे. सो फायनली मी 3 तासानंतर घरी पोहोचली माझ्या गावी.
हाय
चला तर मग माझ्या भाच्यांची आणि माझ्या आईची ओळख करून देते.
ईशान, हाय गणेश, हाय मम्मी.
हे आहे माझे छोटे छोटे लिटिल लिटिल भाचे आणि ही आहे माझी स्वीटसी आई.
ये मेरी दोनों भांजिया, ये दो भांजे, कुल मिला के चार है.
सो एकूण 4 माझे भांजे आहेत आणि खूप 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 मस्तीखोर आहे.
अंधार पडते, अंधार पडते.
मी गेल्यानंतर सतत माझ्या भोवतीच राहतात आणि माझ्या मागे मागे सुद्धा करतात.
हा हा, 3 4 का गया?
त्यांची खूप मजा येते त्यांच्यासोबत मस्ती करायला.
आजा रे इधर, आजा, ये ना, ये ना, ये लगा ओगरा ओगरा.
मुलांनी मस्त मस्ती केल्यानंतर त्यांनी डान्स करतो असे म्हणाले, त्याकरता मी त्यांना मोबाईलवरती गाणे लावून दिले आणि तुम्ही बघू शकता मस्त मुलांनी मनसोक्त असा डान्स केलेला आहे.
हा, गाणं चालू आहे. हा,
तर यांच्या डान्सची एक झलक चला तर मग बघूया. सगळ्यात जास्त मस्तीखोर हा ईशांत आहे, जो सर्वात छोटा आहे.
चौघही नाचा छान.
तो सर्वात जास्त मस्ती करतो आणि बदमाशी सुद्धा करतो खूप.
ना नाच डान्स रंग हा हा, वा वा वा. ईशान.
फ्रेंड्स, तुम्हाला माझे फॅमिली व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा.
त्यानंतर आरू आणि दियाने खूप सुंदर गुलाबी साडी या गाण्यावरती डान्स केला.
हा. घे ना, तिथूनच आहे.
तर चला मग तो सुद्धा डान्स बघूया.
घ्या, चांगला करा.
लहान मुलांचा डान्स बघायची तर मजाच वेगळी असते.
ए थांबे.
त्यांच्यासोबत मस्ती, गोष्टी, धमाल करायची सुद्धा मजा वेगळी असते. आणि माझे तर मस्त छोटे छोटे भाचा आणि भाची आहे, त्यांच्यासोबत मला खूप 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 मज्जा येते. त्यानंतर मी मावशीकडे गेली.
हरि ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा,
माझी मावशीसुद्धा याच गावामध्ये राहते. माझं जे माहेरगाव आहे धावसा, तिथेच माझी मावशीसुद्धा राहते.
व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, स्वाहा. इंद्र नारायण समर्पयामि.
तर तिच्याकडे सत्यनारायणाची कथा होती, त्याकरता तिने मला बोलवले होते.
हात जोडा. ओम देवदान समाधि मंत्र मातृभ्यंतर
मी आणि माझे सर्व भाचे आम्ही सर्व मिळून मावशीकडे गेलो कथा ऐकण्याकरता.
सर्व तीर्थ भूतानि तै प्राणं प्रतिष्ठानं स्वयं प्रजा प्रथम आदित्य दीपम पापघ्यं संध्या दीपं नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्य लक्ष्मी बुद्धि विनाश दीपम दीपज्योति नमोस्तुते नमः.
सत्यनारायण पूजेकरता बसलेले जोडपे म्हणजे माझा मावस भाऊ आणि त्याची मिसेस मोना. हे दोघे जोडपे सत्यनारायण पूजेकरता बसलेले होते. मी आणि माझे छोटे छोटे भांजे आणि सोबतच माझी मावशी, काकाजी, इतर सर्व मेंबर सत्यनारायण कथा ऐकत होतो. तुम्ही बघू शकता, ईशांत हा खूप मस्ती करतो. तो 2 मिनिटसुद्धा शांत बसत नाही. इकडे सत्यनारायण कथा सुरू होती आणि त्याची मस्तीसुद्धा सुरू होती.
गौरी नमः स्वाहा, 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 सूर्याय नमः स्वाहा, सूर्याय नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनाय मृत्युमुक्षीं नमामृतं स्वाहा.
सो अशा प्रकारे सत्यनारायण कथा समाप्त झाले आणि मी माझ्या घरी गेले.
अंबे अंबिकं बालके नमः स्वाहा. अंबे अंबिकं.
एकदा माहेरी आल्यानंतर सासरी जायची इच्छा होत नाही, पण काय करणार, जावेच लागते. सो फायनली मी बसमध्ये बसले आणि वर्धेला.